नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला मँगो मस्तानी. तर त्यासाठी मी 2 आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. इथे 1 कप दूध घेतलेलं आहे मी. इथं 2 चमचे आईस्क्रीम घेतलेली आहे मी, व्हॅनिला आईस्क्रीम. तर 2 चमचे साखर घेतलेले आहे, टुटी फुटी घेतलेली आहे मी आणि बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत. तर सुरुवातीला आपल्याला आता हे आंब्याचा गर, दूध, साखर आणि आईस्क्रीम मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. मँगो मिल्कशेक बनवून घ्यायचा आहे अगोदर आपल्याला. अशा प्रकारे मी मँगो मिल्कशेक बनवून घेतलेला आहे. इथे मी 2 ग्लास घेतलेले आहेत. यामध्ये घालायचे आपल्याला सुरुवातीला मँगो मिल्कशेक बनवून घेतलेला. यावरून घालायचे आहेत आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट. नंतर घालायचं आहे आपल्याला मँगो मिल्कशेक. त्यानंतर घालायचे आपल्याला व्हॅनिला आईस्क्रीम. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला आंब्याच्या मी असे थोडेसे बारीक जिंक्स करून घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत आपल्याला यामध्ये.
यावरून आणखीन आपल्याला घालायची आईस्क्रीम. आंब्याचा सीझन आहे, तुम्ही सुद्धा मँगो मस्तानी नक्की करून बघा. करायला खूप सोपी आहे. पुण्यामध्ये तिन्ही ऋतूमध्ये मँगो मस्तानी तुम्हाला प्यायला भेटेल, पण तुम्ही आता घरीसुद्धा बनवून पिऊ शकता. खूप सोपे आहे करायला. त्यानंतर आपल्याला घालायचे ड्रायफ्रूट. त्यानंतर परत आपल्याला मँगो मिल्कशेक घालायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला घालायचे आहे टुटी फुटी. तयार झालेली आहे आपली मँगो मस्तानी. तुम्ही बघू शकता, झटपट अशी आपली मँगो मस्तानी तयार झालेली आहे. बघताच तोंडाला पाणी सुटणारं आणि पटकन प्यावी अशी वाटणारी ही मँगो मस्तानी प्यायला खूप टेस्टी लागते. आंब्याचं सीझन आहे, तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.